लातूर जिल्हा या मातीतलं प्रत्येक दाणं शेतकऱ्याच्या घामानं भिजलेलं. पण यावर्षी आभाळ फाटलं आणि आयुष्य कोसळलं. अतिवृष्टीनं शेतकऱ्याची स्वप्न वाहून गेली. आणि दुर्दैव एवढ्यावरच थांबलं नाही. रात्रीच्या अंधारात कुणीतरी अज्ञात लोकांनी सोयाबीनच्या गंजींना आग लावण्याचं सत्र सुरू केलं. बोरसुरी, चिंचोडी, डिगोळ असं जवळपास 10 गावात हे विध्वंसाचं चित्र होतं. या संकटात जेव्हा सगळं भिजून गेलं होतं तेव्हा एक माणूस पुढं आला, डॉक्टर अरविंद भाताब्रे.
बऱ्याच शेतकऱ्यांच्या सोयाबीनच्या बनमी जाळण्याचे प्रकार मागच्या काही दिवसामध्ये घडले आणि त्या प्रत्येक शेतकऱ्याला आम्ही जेव्हा भेटलो तेव्हा आमच्या लक्षात आलं की अतिशय गरीब कष्ट करून ज्यांनी एक सोयाबीनचं पीक घेतलं होतं. आपल्या सर्वांना माहीत आहे की यावर्षी अतिवृष्टी झाली होती, पावसामुळं बरंचसं नुकसान झालं होतं आणि त्याही मध्ये काहीतरी करून ज्या शेतकऱ्यांनी काबाड कष्ट करून सोयाबीन वेचून बनमी लावल्या होत्या त्या बनमींना कुठंतरी समाजकंटकांनी त्या ठिकाणी आग लावण्याचं काम, त्या ठिकाणी जाळून देण्याचं काम त्या ठिकाणी झालं. आणि आम्ही जेव्हा भेट दिलो, खरं तर ताईंच्या बनमीला भेट दिलो तेव्हा अक्षरशः ताई एवढ्या रडत होत्या की काबाड कष्ट करून जवळजवळ 60-70 कट्टे त्यांचं सोयाबीन झालं असतं आणि ते समोर डोळ्यासमोर त्यांच्या जळत होतं. तर कुठंतरी त्यांचा जो काही टाहो होता तो बघून खरंच आमच्याही डोळ्यात पाणी आलं. कुठंतरी फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आम्ही त्या ठिकाणी त्यांना मदत केली, पण ती मदत अपुरी आहे. दिवाळीसारखा सण सध्या आहे, त्यांच्या घरची दिवाळी कशी होणार आणि कुठंतरी गव्हर्नमेंटनं, सरकारने, प्रशासनाने यामध्ये दखल देऊन घेऊन त्यांना मदत करावी अशी आमची विनंती त्या ठिकाणी राहणार आहे. की सर्व जे शेतकरी जवळजवळ 7 शेतकऱ्यांना आम्ही त्या ठिकाणी म्हणजे भेट दिली आणि मदत केली, त्या सर्वांना घेऊन कलेक्टर मॅडमकडे जाऊन आम्ही त्यांच्याकडनं मग ते मुख्यमंत्री सहायता निधीतून असेल किंवा त्यांच्या अखत्यारीत जे काही करता येईल त्यांनी जास्तीत जास्त पद्धतीची यांना मदत करावी अशी देखील आम्ही विनंती त्या ठिकाणी जाऊन करणार.
शेतकऱ्याचं दुःख म्हणजे समाजाचं दुःख. आपण सगळ्यांनी मिळून त्यांच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे.
हे फक्त शब्द नव्हते भिडू, तो कृतीचा आवाज होता. घटनेची माहिती मिळताच ऐन दिवाळीत या दुःखितांचे अश्रू पुसण्यासाठी डॉक्टर भाताब्रे स्वतः घटनास्थळी पोहोचले. शेतकऱ्यांना भेटले, त्यांचं दुःख ऐकलं आणि 1 लाख रुपयांची मदत देऊन त्यांना आधार दिला. त्याचबरोबर शासनाकडून मदत मिळेल अथवा न मिळेल, पण आजही माणुसकीचा झरा आटला नाही. पण या घटनेत अजून एक जखम खोल आहे. आजवर तलाठी नाही, तहसीलदार नाही, ना आमदार ना खासदार, कोणी कोणी आलं नाही, कोणीच आलं नाही. फक्त डॉक्टर साहेब आले, आम्हाला आधार दिला. आम्ही काय बोलू, देवानेच पाठवले त्यांना.
नाव सांगा.
सुमन बाबू सुरवंशी.
गाव?
गाव बोरसरे.
जमीन किती आहे?
5 एकर.
किती दिवस झालं बनीम जळून?
10-12 दिवस झाले.
बरं, सध्या जगतात कसं आपण आता?
जगायचं काही प्रसंगच नाही, असं लईच झालेली आहे परिस्थिती.
हां, अवघड झालेली आहे.
अवघड झालेली आहे, एक रुपया नाही, काही नाही, त्याच्यावरच आमचं जीवन आहे.
बर, मग सध्या कोणी तुम्हाला भेट दिली आमदाराने, खासदाराने?
काहीच नाही.
नाही दिली भेट. अधिकारी?
कोणीच नाही, काहीच दिलंच नाही.
हां, पंचनामा झालेला आहे का जमिनीत?
झालं.
बर.
देव सरकारनं काय तर मदत करावं, ही आमची एवढंच मागणी आहे, दुसरं काहीच नाही.
हां.
त्याच्यावरच आहे आमचं, दुसरं काहीच नाही आमचं.
किती अंदाजे आता?
आणि दादा बघा, 5 एकरचं नुकसान झालं, 90 गट्टे तर होतात.
हा, 90 होत ते साहेब.
90.
मोठी होती बनीम लई.
किती उत्पन्न, किती लाख झाला तो उत्पन्न?
अंदाजा झाला असेल साहेब, आता किती होत असेल तर 2.5 लाख तर एखादी 2 लाख 2.5 लाख तर काय अंदाज असेल असं आमचा.
2 लाखाचं नुकसान झालं.
लग्न जर पोराचं झाले, काय थोडं बाकी बिकी आहे ते काय सारावारी करा.
5-6 लाख रुपये बाकी हाय, फेडा म्हणाल ते सोयाबीनवर त्यांचे बी.
हे शब्द आहेत एका जळलेल्या स्वप्नाचे, एका विधवेच्या ओठावरचं सत्य. लातूरच्या मातीत दुःख जरी खोल असलं तरी आशेचे एक किरण आहे, ती म्हणजे समाजातून पुढे येणारे असे माणुसकीचे हात. डॉक्टर अरविंद भाताब्रे यांनी दाखवलं की नेता होणं म्हणजे पद नाही, ती आहे जबाबदारी. आपल्या मातीची, आपल्या शेतकऱ्याची, आपल्या माणुसकीची. शेतकऱ्याचं दुःख ओळखणं म्हणजे समाजाला समजून घेणं.